महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा, अंगणवाडी कर्मचारी महिला एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? मानधन आमच्या हक्काचं, अरे वेतन आमच्या हक्काचं, अरे वेतन आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देणार नाही?
आंदोलन हे आमचं सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन. कृती समिती नेते कॉम्रेड एम ए पाटलांनी आम्हाला महाराष्ट्रावर आंदोलन घ्यायला लावलं, त्या पद्धतीने आम्ही आंदोलन घेतलेलं आहे. आमची प्रमुख मागणी आहे, या शासनाने आम्हाला भरघोस मानधनवाढ द्यावी, पेन्शन द्यावी आणि ग्रॅच्युटी द्यावी, परंतु हे सरकार आम्हाला देत नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी दोनदा कृती समितीच्या नेत्यांना भेट दिली. आम्ही कृती समितीचे नेते वर्षा बंगल्यावर गेले, मंत्रालयात गेले, पण दोन दोन्ही वेळेस मुख्यमंत्र्यांनी आम्हाला फसवलेलं आहे. आमची ती मिटिंग त्यांनी आम्हाला ते भेटलेले नाहीत. त्यामुळे आमच्या महाराष्ट्रामध्ये दोन लक्ष अंगणवाडी कर्मचाऱ्यामध्ये संताप आहे. त्यामुळे कृती समितीचे नेते सुद्धा चिडलेले आहेत. म्हणून शेवटी आम्ही असा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्रामध्ये तर आंदोलन आमचं चालूच आहे, पण तेवीस तारखेपासून आझाद मैदानाला कृती समितीचे प्रमुख पदाधिकारी आणि दोनशे अंगणवाडी सेविका बेमुदत उपोषणाला बसणार आहेत. आणि पंचवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये सगळे अंगणवाडी कर्मचारी, सुमारे पन्नास हजार अंगणवाडी कर्मचारी आझाद मैदानाला जेल भरो आंदोलन करणार आहेत. जोपर्यंत जी आर निघत नाहीत तोपर्यंत आम्ही आझाद मैदानावर उठणार नाही, असं आम्ही शासनाला सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने आमचं आंदोलन सुरू आहे. महत्वाचा मुद्दा की पंचवीस तारखेला माननीय मुख्यमंत्री सोलापूरात येत आहेत. लाडक्या बहिणीचं काम अंगणवाडी सेविकेकडनं करून घेतलं, त्याच अंगणवाडी सेविका दिसते. योजना बाह्य अंगणवाडी सेविका करतात, त्याच अंगणवाडी सेविका दिसते. मात्र त्या अंगणवाडी सेविकेला मानधनवाढ द्यायला सरकार नकार देतं, त्याचा आम्ही निषेध करतो. सगळ्या योजना कर्मचाऱ्यांना त्यांनी मानधनवाढ दिलेली आहे, कोतवालांना दिलेले आहे, पोलीस पाटलांना दिलेले आहे, आशांना दिलेले आहे, वृद्ध कलावंतांना दिलेले आहे, गटप्रवर्तकांना दिलेले आहे, सगळ्यांना दिले. यामध्ये फक्त अंगणवाडी कंत्राटी कामगारांना सुद्धा मान्य फडणवीसांनी जाहीर केलेला आहे मानधनवाढ, फक्त अंगणवाडी सेविकेबद्दल असं त्यांचं मत का, त्याचा आम्ही निषेध करतोय.
अरे बोल मेरी बहन, अरे उस शासन पे, अरे इस मुख्यमंत्री पे, अर्थमंत्री पे, महिला बाल कल्याण मंत्री पे, उप मुख्यमंत्री पे, मुख्यमंत्री पे, जोर से बोल.